सातारा जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांचा गट आणि गण रचनेचा कच्चा आराखडा तयार करण्याचं सध्या काम सुरू आहे. मी अपडेट तुम्हाला आज देणार आहे, ते म्हणजे कशा पद्धतीनं निवडणूक आयोग प्रशासकीय यंत्रणेचं काम सुरू आहे. सध्या सध्या सातारा जिल्हा परिषदेमध्ये 65 गट आणि 130 गण, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 13 नगरपालिकांचं सध्या जे रचना आहे कच्चे, ते रचनेचे कच्चे आराखडे तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. हे आराखडे 14 जुलैपर्यंत करण्याचे आदेश हे यापूर्वीच निवडणूक आयोगानं प्रशासनाला दिले होते. या पद्धतीनं कच्चे आराखडे तयार करण्याचं काम, प्रभाग रचनेचं काम सध्या सुरू आहे. त्यानंतर आता काय होणार आहे ते सांगतो. त्याच्यापूर्वी कालची बातमी जी आलेली आहे, म्हणजेच अधिकृत महायुतीच्या एका जबाबदार मंत्र्याचं वक्तव्य तुम्हाला दाखवणार आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी काल मुंबई येथे एक वक्तव्य केलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणजे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या डिसेंबर महिन्यामध्ये होतील, असं वक्तव्य काल चंद्रकांत दादांनी केलेलं आहे. सुरुवातीला विश्लेषण सुरू करण्याच्या अगोदर चंद्रकांत दादांचं कालचं वक्तव्य काय या संदर्भात ते अजून सुरुवातीला आपण ऐकूया.
असं आहे की डिसेंबरमध्ये निवडणुका होणार हे सांगायला भविष्यकार लागत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू होती, तिचा निर्णय लागेपर्यंत कोणी असं म्हटलं असतं तर तुम्ही म्हणाला असतात की काय सांगता, अजून ते निकाल तर लागू देतो, निकाल लागला. उलट सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाला आदेश दिलेला आहे की त्यांनी लवकरात लवकर निवडणुका घेतल्या पाहिजेत. त्यात त्यांनी 4 आठवडे म्हटलं, त्याप्रमाणे निवडणूक आयोगाने 4 आठवड्यामध्ये अधिसूचना पण काढली, प्रभाग रचनेला सुरुवात झाली. आता त्यांनी पाऊस आणि प्रभाग रचना लावायला वेळ लागेल तर तुम्हाला निवडणुका लांबवता येतील, परंतु आमची परवानगी घ्यावी लागेल असं म्हटलं. बहुधा महाराष्ट्र शासन कुठल्याही कारणाने आता निवडणुका पोस्टपोन करण्याच्या मूडमध्ये नाही. याचं कारण सुप्रीम कोर्टाच्या केसमुळे पर्याय नव्हता. अदरवाईज 3-3, 4-4, 5-5 वर्ष हे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीत. प्रशासन कितीही चांगलं असलं तरीसुद्धा ते लोकांशी इतकं कनेक्ट नसतं. नगरसेवक काय ते काय ते म्हणतो, अरे काय ताई ताई म्हणतो, हे गटरचं काम बघ, तो लगेच धावत महानगरपालिकेत जातो. त्यामुळे आता कोणी त्या निवडणुका पोस्टपोन करण्याच्या मूडमध्ये नाही. नगर विकासने जे टाईमटेबल घोषित झालेलं आहे ते टाईमटेबल असं दाखवतं आहे की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रभाग रचना पूर्ण होईल, मग रिझर्वेशन्स पडतील, मग नोटिफिकेशन निघेल. पूर्वी 45 दिवसाची नोटीस लागायची, आता 30 दिवसाची नोटीससुद्धा पुरते. आणि त्यामुळे रफली ऑक्टोबर महिन्यामध्ये एक ग्रुप जिल्हा परिषदा किंवा नगरपालिका, नोव्हेंबर महिन्यामध्ये एक ग्रुप जिल्हा परिषद, कारण एका वेळेला नाही घेता येणार, एवढी मॅनपॉवर नसते ना, या ती मशीन्स पण नसतात. आणि करता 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 प्रभाग रचनेचा विषय महानगरपालिकेला जास्त आहे. पुण्यात आहे 32 गावं आली, कोल्हापूरमध्ये आहे एक नगरसेवकाला आहे, 4 करायचं आहे. आणि त्यामुळे बहुधा लॉजिकली शेवटी महानगरपालिका डिसेंबरमध्ये.
तर हे होतं चंद्रकांत दादा पाटील यांचं वक्तव्य की डिसेंबर महिन्यामध्ये साधारणतः या निवडणुका येतील. याचं कारणही तसंच आहे, कारण जुलैमध्ये 14 जुलैला आता कच्चे आराखडे तयार करण्याचं काम अंतिम होईल. 18 ऑगस्टपर्यंत सगळ्या प्रभाग रचना, 18 ऑगस्टपर्यंत या सगळ्या प्रभाग रचना पूर्ण होणार आहेत. म्हणजेच काय, 18 ऑगस्टच्या आतमध्ये या सर्व प्रभाग रचना होतील. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो डिसेंबरमध्ये निवडणूक का होईल, तर ऑगस्टमध्ये सर्व या प्रभाग रचनेची जी आराखडे आहेत ते ही प्रशासकीय यंत्रणा म्हणजेच विभागीय च्या स्तरावरून ते निवडणूक आयोगाकडे ते पाठवले जाईल सगळी ही रचना, आणि त्यानंतर त्याला मंजुरी मिळेल. त्या अगोदर काय तर ऑगस्ट महिना, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्यात म्हणजे म्हणजे दसरा आहे, दिवाळी आहे, यानंतर पाऊससुद्धा त्यावेळी नंतर कमी होतो आहे. म्हणजेच सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका या डिसेंबर महिन्यामध्ये होतील. कदाचित नोव्हेंबर एंडला जिल्हा परिषद, पंचायत समिती होईल आणि डिसेंबर महिन्यात नगरपालिका होईल आणि महानगरपालिका महाराष्ट्रातल्या होतील. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगणार आहे, सातारा जिल्ह्याचा विचार जर केला तर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये 65 जिल्हा परिषद गट आणि 100 पंचायत समिती गण आणि 13 नगरपालिकांचं कच्चे आरेखडे आणि त्यानंतर कशा पद्धतीनं कामकाज चालणार आहे, किती तारखेला कशा पद्धतीनं हरकती येणार आहेत आणि हरकती मांडण्याचं कशी प्रोसेस राहणार आहे ती तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला तुम्हाला सांगतो, एकूण अंतिम प्रभाग रचना करण्याची तारीख आहे ते 18 ऑगस्ट शेवट तारीख आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर जिल्हा प्रशासनानं प्रत्येक तालुक्यातून प्रारूप आराखडे हे मागवण्यासाठीची प्रोसेस सुरू केलेली आहे. म्हणजेच हे जे प्रारूप आराखडे आहेत ते 14 जुलैपर्यंत हे जिल्हा प्रशासन प्रत्येक तहसीलदार हे जिल्हा प्रशासनाकडे देतील, जिल्हाधिकाऱ्यांकडे देतील. त्यानंतर 21 जुलै रोजी जिल्हाधिकारी या संदर्भातच्या हरकतीवर हरकती मागवण्याची अधिसूचना जाहीर करतील 21 जुलैला. त्यानंतर 28 जुलैमध्ये 28 जुलैपर्यंत या हरकती मागवून त्यावर त्याच्या विचारविनिमय करून 28 जुलैला प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, म्हणजे समजा सातारा जिल्ह्याचे आपले जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब आहेत, 28 जुलैला हे प्रस्ताव, हे जे प्रारूप आराखड्याचे जे प्रस्ताव आहेत हे विभागीय आयुक्तांना सादर करतील. बघा, म्हणजेच आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकांचे जे कच्चे आराखडे तयार करतायत ते आराखडे 28 जुलैला जिल्हाधिकारी विभागीय आयुक्तांच्याकडे सादर करतील. त्यानंतर 21 ऑगस्टपर्यंत या सगळ्या ज्या गोष्टीच्या हरकती, म्हणजे कोणाची काय ऑब्जेक्शन आहेत का या संदर्भाच्या हरकती मागवल्या जातील विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून. रितसर दैनिकात किंवा मीडियात किंवा सार्वजनिक ठिकाणी घोषणा करून 11 ऑगस्टपर्यंत जे प्रभाग रचना केलेल्या आहेत, जे आराखडे तयार केलेले आहेत, यावर कोणाच्या हरकती आहेत का याच्यावर सुनावणी 11 ऑगस्टपर्यंत साधारणतः घेतली जाईल. त्यानंतर 18 ऑगस्टला विभागीय आयुक्त हे सर्व विभागांची जी झालेली रचना आहे आणि आराखडे आहेत, प्रभाग रचना आहे, या प्रभाग रचनेचं जे सादरीकरण आहे, संपूर्ण डॉक्युमेंट हे निवडणूक आयोगाकडे वर्ग करेल. म्हणजेच 18 ऑगस्ट तारखेला बऱ्यापैकी संपूर्ण प्रभाग रचना ह्या अंतिम स्वरूपात त्याला येईल आणि हा जो मसुदा आहे तो निवडणूक आयोगाकडे पाठवला जाईल आणि त्याला अंतिम स्वरूप त्यानंतर येईल. म्हणजेच ऑगस्ट महिन्यानंतरच साधारणतः. त्यानंतर गणपती आहेत, दसरा आहे आणि दिवाळी हे तीन सलग सण येत असल्यामुळं आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका या साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला झालेल्या पाहायला मिळतील. एकंदरीतच काय, सातारा जिल्ह्यामध्ये 65 जिल्हा परिषद गट, 130 पंचायत समिती गण आणि 13 नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी जोरदार तयारी केलेली आहे. मात्र आता सध्या तरी वेट अँड वॉच या भूमिकेत आहेत, कारण प्रभाग रचनेनंतर आरक्षण पडणार आहेत. आरक्षण कुठलं राहणार आहे याकडे सुद्धा सर्वांच्या नजर आहेत. आपल्या प्रभागात कोणतं आरक्षण पडतं आहे, नगराध्यक्ष पदासाठी किंवा जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी किंवा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यासाठी कोणतं आरक्षण कशा पद्धतीने पडतं आहे याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा आहेत. एकंदरीतच काय तर आज 7 जुलै आहे. आजच्या परिस्थितीला सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासकीय स्तरावर कच्चे आराखडे तयार करण्याचं काम, प्रभागांची रचना करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. आणि खरं तर वेळोवेळी आम्ही तुम्हाला नेहमीच ज्या काही बातम्या आहेत त्या देत राहू. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.